कोल्हापूर जिल्हा करवीर तालुका उचगाव येथील दोन सख्ख्या भावांनी कॉलनीतील एका घराच्या टेरेसवरून पतंग काढण्याचा प्रयत्न केला असताना विजेचा धक्का लागून सार्थक निलेश वळकुंजे या 16 वर्षाचा विद्यार्थ्याचा दुर्दैवी अंत झालाय. तर त्याचा भाऊ कार्तिक हा जखमी झाला असून त्याच्यावर CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हे दोघे सख्खे भाऊ घराच्या टेरेसवरून पतंग काढण्यासाठी गेले होते. सार्थकने एका लोखंडी सडीने पतंग काढण्याचा प्रयत्न केला तर त्याचा लहान भाऊ कार्तिक शेजारी उभा होता. लोखंडी सडी विजेच्या ताराला स्पर्श झाल्यानंतर सार्थकला जोराचा धक्का बसला. शेजारी उभ्या असलेल्या कार्तिकलाही याचा धक्का बसला. परिसरात मोठा आवाज आल्याने कॉलनीतील तरुणांनी तातडीने धाव घेत सार्थकला रुग्णालयात नेलं, मात्र दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालाय. तर कार्तिकची प्रकृती ठीक आहे.
काल सार्थक निलेश वळकुंजे हा 16 वर्षाचा युवक 11,000 केवीची तार, विद्युत तार गेल्या, त्या तारेला चिटकून त्याचा मृत्यू झाला. पूर्वी उंचगावमधील माळ भागामध्ये 33,000 केवीची एक विद्युत तार गेली होती. त्या विद्युत तारेला 3 ते 4 जणांचा चिटकून मृत्यू झाला होता. त्यावेळी आम्ही शिवसेनेच्या वतीने वेगवेगळे आंदोलन करून ती तार, विद्युत तार बंद केली होती. आज 11,000 केवीची विद्युत तार एका गल्लीतून गेली आहे आणि ती अगदी इमारतीला चिटकून गेलेली आहे. मग हे वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही का? एका 16 वर्षाच्या मुलग्याचा मृत्यू झाला, ती विद्युत तार ब्रॅकेट टाकून आतमध्ये घेऊ शकतात. मग आत्ता वीज वितरण जागं होणार का? म्हणजे एका मुलग्याचा मृत्यू झाल्यानंतर वीज वितरण जागे होणार का? अगदी इमारतीला अगदी फूट 2 फुटाच्या अंतरावरनं 11,000 केवीची विद्युत तार गेलेली आहे. मग एका 16 वर्षाच्या मुलग्याचा मृत्यू झाला, मग अनेक मृत्यू झाल्यानंतर वीज वितरण जागे होणार का? आज आम्ही त्यांना शिवसेनेच्या वतीने प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी ब्रॅकेट टाकण्याबाबत हालचाली चालू केलेल्या आहेत. हे जर पूर्वी केलं असतं तर त्या सार्थक वळकुंजाचा दुर्दैवी मृत्यू थांबला असता असं म्हणावं लागेल.